नमस्कार. रामनवमीचा उत्सव आत्ता साजरा झालेला आहे आणि आता आपण हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करण्याकरता थोडासा अभ्यास करूयात हनुमंतांविषयी. तसं बघायला गेलं तर चैत्र शुद्ध पौर्णिमा या दिवशी हनुमानांचा जन्म झालेला आहे. महादेवाचे अवतार आहेत ते असं मानलं जातं आणि जगामध्ये जे 7 चिरंजीव आहेत त्यांच्यापैकी आपले हनुमंत आहेत. असं म्हटलं जातं की अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविना, असे ते चिरंजीव असे आपले हनुमंत आहेत. तसं बघायला गेलं तर हनुमंतांचं जे तेज आहे ते दोन्ही तेज एकत्र आहे. त्यांच्याकडे क्षात्र तेज पण आहे आणि ब्राह्मण तेज पण आहेत आणि ते वायुतत्व आहेत. आता वायुतत्व कसे आहेत तर आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला भगवंतांनी युद्धाच्या वेळेला अर्जुन आणखीन शस्त्रास्त्राचं रक्षण करायचं होतं त्यावेळेला रथावरतीच हनुमंतांना बसवलं होतं आणि म्हणून रथावरती हनुमंत असल्या कारणाने येणारे सगळे जे बाण होते, येणारे सगळे जे शस्त्र होते ते रथालाही लागत नव्हते आणि अर्जुनालाही लागत नव्हते. इतकं हनुमानांचं खूप मोठं महत्त्व शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. हनुमंत हे अतिशय बुद्धिवान, कारण बुद्धिमंतम वरिष्ठम वरिष्ठम बुद्धिमंतम असं म्हटलेलंच आहे. बुद्धिमंतम वरिष्ठम असं हनुमंतांना म्हटलेलंच आहे. म्हणून त्यांची अतिशय, आता त्यांची जयंती साजरी करायची म्हणजे त्यांनी काय सांगितलं, आपल्याला संदेश दिला की बाह्य शत्रू आणि आंतरशत्रू माणसाचे खूप आहेत, परंतु आपण आपले आंतरशत्रू जिंकले पाहिजेत, मनावर ताबा पाहिजे. कसा तर काम, क्रोध, लोभ, मोह, मदमत्सर हे सगळे कसे आहेत, हे सगळे आपले जाणारे आहेत, म्हणजे यांचा नाश झाला पाहिजे. ज्या वेळेला त्यांनी मग उदाहरण देऊन सांगितलं की सीतेचा शोध करायला जाताना हनुमंताला किती सुंदर सुंदर स्त्रिया भेटल्या होत्या, तरी हनुमानांचं मन कधी चलित झालं नाही. कारण हनुमंताचं सामर्थ्य शक्ती एवढी मोठी होती, बुद्धी इतकी होती की त्यांनी लहानपणापासूनच गुरुकुलामध्ये शिक्षण घेतलं होतं आणि गुरुकुलामध्ये शिक्षण घेतलं असल्या कारणाने हनुमंतांनी लहानपणी खोड्या खूप केल्या. त्यांना एका ऋषींनी शाप देऊन परत उशाप पण दिलेला आहे की तुझी शक्ती थोड्या वेळ नाहीशी होईल आणि मग कोणीतरी तुला आठवण करून दिल्यानंतर ती पुन्हा शक्ती तुला मिळेल, असं पण त्याच्यात वर्णन आहे. गुरुकुलामध्ये शिक्षण केल्यानंतर त्यांनी काय काय आत्मसात केलं बघा. वानरांची युद्ध कसं करायचं त्याची कला आत्मसात केली. नंतर विशिष्ट पद्धतीचं शिक्षण शिकून घेतलं. वेद, उपनिषद अनेक भाषा याच्यावर त्यांचं प्रभुत्व होतं. नंतर ज्या ज्या वेळेला शिक्षण शिकायचं होतं त्यावेळेला त्यांनी सगळं जे आहे ते लहानपणापासून तोंडपाठ केलेलं होतं. हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून सीतेचा शोध घेण्यासाठी रामांनी हनुमंतालाच पाठवलं होतं. राम लक्ष्मणाचा शोध घ्यायला सुद्धा सुग्रीवांनी हनुमंतालाच पाठवलं होतं. आणि म्हणून हनुमंताची शक्तीची हे कौतुक करण्यासारखं आहे. जन्मतःच हनुमंताने सूर्याला मिळवण्यासाठी प्रयत्न केलेला होता. आपल्याला हे सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे की उड्डाण केलं होतं आणि मग ते कसं त्याचं हे झालं, ती गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु हनुमंतांची नुसती बुद्धीच नाहीये, तर त्याच्याबरोबर बल पण आहे, शक्ती पण त्यांच्याजवळ भरपूर आहे. आणि म्हणून त्यांनी मानसशास्त्राचा अभ्यास केला होता. तुम्ही लक्षात घ्या, ज्या वेळेला सीतेचा शोध घेण्याकरता हनुमंत सीतेचा शोध घेतात त्यावेळेला ते एका झाडाच्या पाठीमागे उभे राहून संपूर्ण रघुकुलाचं वर्णन करतात. आणि म्हणून रघुकुलाचं वर्णन केल्यानंतर तिला वाटतं की आपल्या तिकडचंच कोणीतरी आलेलं आहे आणि म्हणून तिला कळतं. आणि म्हणून एकदम पटकन ते जात नाही, तर असं कवितेतनं गाणं म्हणत म्हणत ते सीतेपर्यंत पोहोचतात. कारण तिची मनस्थिती पहिल्यांदा वेगळी असते आणि नंतर ते ऐकल्यानंतर मनस्थिती बदलते. हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं हनुमंताच्या, म्हणून त्यांनी ते वर्णन करत करत सीतेची भेट घेतलेली असते. आणि मग ते रामाचे इतके अप्रतिम भक्त असतात की संशोधनामध्ये सुद्धा असं आलेलं आहे की रामाने संपूर्ण सीतेचा जो शोध घेण्याचा विश्वास हनुमंतावरती टाकलेला होता. ते अतिशय महत्वाचं काम होतं, कारण त्याचा मानसशास्त्राचा अभ्यास झालेला होता. नंतर बिभीषण शत्रू होता, तो आपल्याला आपल्या राज्यात घ्यायचा होता, त्यावेळेला पण रामाने त्यांनाच काम सोपवलं होतं. म्हणजे बघा कसा हा भक्त होता, भक्त आहे. हनुमंताचे दास्य भक्ती ही अतिशय भावपूर्ण आहे. राम हनुमंताला विचारतात की तुला काय पाहिजे, त्यावेळेला तुमच्यावरती प्रेमभक्ती माझी कधी कमी होऊ नये असंच मला आशीर्वाद द्या असं हनुमंत म्हणतात. बघा आता शक्तीचे दोन प्रकार असतात. एक रावणाजवळ होती खूपच शक्ती, हनुमंताजवळ पण होती खूपच शक्ती. पण रावणाजवळ होती ती शक्ती ती भक्तीहीन शक्ती होती आणि हनुमंताजवळ शक्ती होती ती भक्ती आणि शक्ती दोन्ही होतं. या दोन्हीच्यामुळे प्रत्येक ठिकाणी हनुमानाला विजय मिळत होता. आणि ज्यावेळेला भक्ती नसेल, नुसती शक्ती असेल तर माणूस राक्षस बनतो. हे अतिशय सुंदर उदाहरण आहे इथे. ठिकठिकाणी आज सुद्धा समाजामध्ये बघितलं तुम्ही तर रावण आणि कुंभकर्ण जगात फिरताना दिसतायत. त्यावेळी रामाचे काम करणाऱ्या हनुमंताची आज गरज आहे. त्यांचेच रामाचे विचार आणि रामाचे विचार घेऊन घराघरामध्ये गेलं पाहिजे. समाजामध्ये याची मागणी आहे. राम हा सर्व ठिकाणी कसा पोहोचेल किंवा नुसती जयंती साजरी करण्याने, उत्सव साजरी करण्याने होत नाही, तर त्यांचे सगळे गुण दोघांचे पण, रामाचे हनुमंताचे आपल्या जीवनात आले पाहिजे. म्हणून हनुमान जयंती साजरी करायची याच्याकरता की आपल्या शत्रूवरती विजय मिळवता आला पाहिजे आणि आपण करण्याचा प्रयत्न करूयात. हे माझं पुष्प मी भगवंताचरणी अर्पण करते आणि सगळ्यांना हनुमान जयंतीच्या आजच्या शुभेच्छा. नमस्कार.